हा घेतलाय चिकन. आता भुजाची पहिली भाजी बनवून घेतली. आता काय काय बनवायचे त्याने माहिती आहे. पाठवली आहे पाराला पाहिजे असा काय काम. बघा एक चुला बनवायला चार जण सांगायला. बघा बघ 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 घेतला चेक कर जा फेकून द्यायचं त्या.
अजून एक अजून एक चुला बनव. येलो काकडी गाव काकडी काकडी
तर नमस्कार मंडळी, मी जोशांचा सुन्या. तर आपल्या छोट्याशा चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो जायचे कुठे कुठे कुठे, तर आप्पा म्हणेल तिथे नाही तर सुन्या म्हणेल तिथे. तर चला आपल्याला जायचंय, कुठे जायचंय तर सांगतोच. ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो जायचं आपल्याला. हे दोघ जण आलेत, एक माधू एक जादू ना त्याच्या मग पादू, तो पालाला पादू. <laughs> असं तो बघा किती जाम खुश आहे तो आज. आज जाम खुश आहे बघ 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 सुट्टी आहे ना आज, ड्रायव्हर आहे ना आज, त्यांची मजा आहे.
सुट्टे ना.
ड्रायव्हर आहे तर सकाळी जुगार बसला होता दुसरा काय नाही त्या दाखवला असता तुम्हाला, पण उठलं म्हणून ब्लॉक करायचं वाढवायचं ना आपल्याला काम. इथं का काय पाठवू घ्या.
त्यांनी ती व्हिडिओ टाकलेच नाही ना गोवानलाची.
अरे एक पार्ट टाकलाय गोंदला जाऊन पार्ट टाकला होतो, गोंदलाची व्हिडिओ टाकले का नाही तर नक्की जाऊन बघा. आपला एक पार्ट टाकलाय गोंदलाचा, दुसरा पार्ट टाकायचा बाकी आपला. तो बघा भारी गोंधळ झाला एक नंबर. जस्ट नदीवर पोचलो आम्ही. वैभ्याला दिलाय काम फाट्यांचा. हा हे बघा फाट्यांचा काम दिलाय, त्यावरच काम येत आहे. इकडे बघा कसा काम आहे. आले आपण का टाकून दिलाय, उकाडचा भेटले असा फेकून देते चालेल, उचलेत नाही टाइम. हो हो आमचा पार्टी देणारा सौजन्य सचिन शेठ, सचिन शेठ.
सौजन्य.
तर चला चंगल्या चाललाय, चंगल्या चाललाय तिकडं.
चला ये काम कर, ते ठेव काम आहे, काम कर.
अरे वय आहे ना का पाट्या उचला दादा. हे काय आहे ना, तुम्ही पार्टी दिली म्हणजे तुम्ही याला करायला पाहिजे ना.
आता नाही तुम्ही हेल्प करायला पाहिजे.
हा विषय कसा आहे, गंभीर आहे. हा घेतलाय चिकन. आता भुजाची पहिली भाजी बनवून घेतली. आता काय काय बनवायचे त्याने माहिती आहे. पाठवली आहे पाराला पाहिजे असा काय कामच पच्चीस बाग. अरे पत्रावली असलं तर पत्रावली पडली मा बाहेरची, जाते आता परू दे. आता जागा लोकेशन बघा कसं आहे सापगावचा. जोंधले कॉलेज, जोंधले का काय आर्माईट कॉलेज, आर्माईट कॉलेज सगळं साफ करून ठेवलंय. हे बघा इकडे सोय झाली सगळ्यांची. फक्त मी पारलो ते सगळ्या भाजीचा सत्यानाश होईल.
तू जाऊन सत्यांनाच आम्ही करू.
हे माझा सत्यानाश करायला निघले, यांचाच करून टाकायला लागेल. हे बघ आरला गेम.
नारला गेम आहे सगळी.
हे बघा इकडे बॉडी बिल्डर बी लागलाय आपला डगरी वाला.
डगरी वायाला.
जेसीबी आहे ना, मोठा जेसीबी आहे तो नांदवलचा.
नांदवलचा जेसीबी तो लावलाय कामाला.
टिकला कमीच मोठा लावलाय.
बाबा तिकडे बाबा नारळ भरायला रे बघा.
बाबा नारळ देवा देवाचे
देव आहे इथं नदीमध्ये, देव नारळ भरला बाबांनी इथं.
अरे नारळ
कुठे आहे करता रे?
या इथं ना आता कुठं कर्जा
बदल कर ना.
थंड तुम्ही नव्हता का आणला?
नाही ना, आपण तो बोलतो होते घरातून
सप्ताह बसलाय घरी. यांना तर यांना नाही उपास, तर मला पण घेऊन आलं ती,
आम्हाला नसतं जमला ना.
फिर मारायला लागला का?
स्वतः सुन्याला घेऊन आलं ती बघा.
ए काचे तर खा नाही नको खाऊ.
हा हा,
सप्ताह बसलाय
नुसता रस्सा खा, नुसता रस्सा खा.
म्हणजे आमची बलजबरी नाही का रे?
असं आहे.
नाही म्हटलं कसा होईल मना आणलं ना.
हम्म ते आहे स्वतःला आणायला लागेल मग उचलायचं नाही. बघा आपला जेसीबी लावलाय तिकडे बघा, नांदोलचा जेसीबी चालू आहे काम, जरा खोदकाम चालू आहे. पावरत तास आहे ना,
दार केलेले
त्याचं काकत तसं आहेत नांग्याचं. बघा एक चुला बनवायला चार जण सांगायला बघा.
अजून एक अजून एक चुला बनव.
बघ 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 इला आहे कसा.
बस होईल पैसा भेटत बस ना भरपूर त्यात.
हम्म त्यात पाट्या तरी घुसतील का पाट्या तरी?
जाऊ दे ना, ती बारीक करी, तिला किती बारा पाहिजे.
आईला शपथ आहे.
या पण आणलाय आपण.
तास झाला जाल करतात नुसता दुर्वानच केला आहे. हा नुसता दुर्वा दुर्कांडात चालू आहे याचा.
नुसता दुकानात चालू आहे.
हा आम्ही बसलो आता, आम्ही बोलून पण फायदा नाही त्यांना, आम्ही करीत नाही तर बोलतो पण ते
ए आंदोल बिंदोल बॉल
बोललो टॉन दिसतंय.
चुकीचं आहे.
काय करतो जायचे का वैभ्या?
मग बोलल्यावर बोलल्यावर तू अंडिस्ट आहे माझा,
मग या कशासाठी आणलाय?
बोलल्यावर तू अंडिस्ट आहे.
असंच आणलंय आम्ही.
मग बुजू ना, बघू ना काय.
वैभ्या बुजायचा का रे? का नको?
अर्धा भुजा अर्धा कला, तसं काय करायचं असेल तसं असं
हा नाही तर द्या तो पापलेट आणले ते माझे, मी तरी खाय ना.
ते
खाली घर
तुम्ही बाकीचा का?
मोयाने टेबऱ्यात ते बरंच खाल्लं.
नको खाऊ ना मग काय
पहिले टेस्ट करा कसं लागतंय, नाहीतर वाट लागेल.
नाही चांगलं लागणार त्या.
ना बोलतो ब्लॉक काढतो ना, बोलतो खा बोलतो.
अरे येड जाव्यावर त्या चालाव नसतं शिजवाचा, इंग्लंड शिजताय त्या.
कोण नाही बोलतो काय त्याला. मग आम्ही जाणार त्यांना काय सांगला मी?
मग ये ना शिजव, काला बोलतो मग, मग काला बोलतो या ना मग.
मग बोल एवढं खरं नका टाकू.
म्हणून मग आता ते आका दूर काढून ठेवला बघा ना भोसरीच्या या बघा. हा इंग्लाच्या भुजाचा असला घेतला दूर.
पलटी कर.
अरे करपू दे आता ते घेतलं ते बघा ना आता ना जमन नाही ना मग आका वाटोला लावला माझ्या बाहेरचे बघ ना, आका वाटोला लावून ठेवला झाले आका वाटोला लावला या बघ ना काय
अरे ते काय असं केलं त्या पण नको वाट लागेल त्यापेक्षा याच्यात खावं.
सांगून ऐकणार नाही.
कधीच सांगला मग आता
हात दे इकडे, ए,
की
ऐकत
पेटले मला
थांब ना आता
नाही ना.
पेटले आणि इकडे
येऊ म्हणते ना, बघू ना कसं लागतं.
थांब ना होऊ दे ना आता कसं लागतं, थांब होऊ दे, नाही बघू दे आता कसा काही हो यार.
मला पेटले आणते इकडे. मोठा मोठा आणतो होतो पेटलेला इकडे. पेटलाय का? आणि इकडे घुसव घाल मुंड्याच्या गाणी, सुन्याच्या गाणी घाल.
हा ठेव रे करपू दे, ठेव.
अरे ए मग दुसरी कडे त्यात
घेतला चेक कर जा, फेकून द्यायचं ते.
येलो काकडी गाव, काकडी काकडी काकडी.
हम्म तू वाकडी टाक,
खराब लय जेव्हा
बरं लागतं ना रे? तेच बरी
इंग्लंड करतो, इंग्लंड मध्ये
बरी आहे का? कसं वाटतंय सुन्या?
बरं आहे फेकून द्यायचं तर.
बरं आहे. वाईट देणार आहे का तुम्ही?
चालेल एखादा
वाईट चालेल. टाक ठेवली टाकून ठेवतो ना काय प्या खायला.
दारू आणले दारू, चल दारू तरी पिऊ दे आता. हेल
एनर्जी
गरीबाची आहे का दारू, मोठ्यांच्या दारव्हा वेगळे आणि आमच्या गरीबाचे फ्रेश दारू,
व्हेज दारू, व्हेज दारू.
घ्या रे.
व्हेज दारू.
काय रे, ये म्हणला तर आहे ना,
हो या ऐकलं ते येल प्याला बी लागलाय मग आता तिथं. हम्म हो नाही येल काला बी लागले तो प्याला.
ये म्हणला तर उपास आहे. खायला बी लागलाय.
मग काय
टाक त्यावर दादा.
टाक मग जाऊ ना.
चेस. तर चला आता भूक पण लागले, सुरुवात करतो आता. बहिण तो बघा असे
बाबू ये इकडं.
काय ए, विकी त्याच्यावर आहे बघ.
असेच नाही लगेच देवाला उरवला बाबा, आधी ढोरपाटू घाललं माझं त्यांनी, आता उरवायला बी लागलाय.
मीठ टाक विकी त्याच्यावर.
बोलतो घे देव काय खातो का उरवायला बी लागलाय. बोल ना भूताना उरवलाय म्हणून.
आला.
हा आईला काय पण ना विकी घे पटकन उरवला मग ढोरपाटू घाललं माझं त्यांनी. असं आहे. चला झाली मस्त.
अरे स्टोरी पण नाही टाकली.
अन्नदात्यांचा आभार. खाऊन पिऊन राहिलाय अन्नदात्या दिला. आता रेल्वे बघू काय करायचं त्या. रेल्वे बाकी आहेत ना आपल्याला इकडे जोर आले त्याला द्यावं. हे का इकडे दोघं जण आहेत बदली पाठवले ते
बदली पाठवलं, जे आलं नाही त्याही बदली पाठवलं.
ते त्याला देऊ आपण. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटू पुन्हा एक अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा नेक्स्ट ब्लॉग येणार आहे आपला गोंधळाचा. तर आता आम्ही जाणार आहे गोंधळाला.
चॅनलला
आणि हा व्हिडिओ जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. राहिला लाईक तर पटकन लाईक करा, कारण की तुम्ही व्हिडिओ बघताना लाईक नाही करीत. तर चला भेटूया पुन्हा.
हा, कसं आप्पा बोलेल तसं.
तसं.